नमस्कार मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. एक महिना श्रावण महिन्याचा उपवास आणि त्यानंतर गणपती विसर्जन आता झालेले आहेत, तर त्यामुळे आज आमचा श्रावण महिना सुटतो आहे. तर श्रावण महिना सोडण्यासाठी बघा मच्छी आणली आहे. तर हे दोन पापलेटसारखे मोठे मासे आहेत, त्याला आमच्याकडे वडे मासे बोलतात. त्याला तुमच्याकडे काय वेगळं नाव असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हे आपली बोई मच्छी आहे, बोयटा आहेत. तर हे बघा चार बोयटा आहेत, हे पण मोठे मोठे आहेत. तर आता ही मच्छी मी बनवणार आहे. तर फायनली आज आमचा श्रावण महिना सुटणार आहे. तर आता सगळ्यात आधी मी ही मच्छी साफ करून स्वच्छ करून घेते, त्याचे पीसेस करून घेते. आता यापैकी एक एक मासाच मी साफ करून घेणार आहे. तर हे बघा, वडा मासा जो होता त्याच्या डोक्याकडचा भाग आहे तो सारासाठी मी काढून ठेवला आहे. आणि हे बघा त्याच्यामध्ये गाबोळी पण मिळाली आहे आणि ही फ्राय करण्यासाठी मच्छी मी घेतली आहे. तर चला आता सगळ्यात आधी मसाले टाकून घेऊया. सगळ्यात आधी हळद टाकते, गाबोळी पण मी फ्राय करणार आहे. त्यानंतर आपला घरगुती आगरी मसाला. आता या भांड्याला तुम्ही बघितलं मसाला लागला होता, कारण सकाळी मी टिफिनसाठी बोंबील फ्राय केले होते, त्यामुळे त्याच भांड्यामध्ये मी आता ही मच्छी मॅरिनेट करते. त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकली आहे. आलं लसूण मी क्रश करून घेतलं आहे किसणीवरती बारीक. त्यानंतर आता इथे मी चिंचेचा कोळ टाकते. तर आज जी मच्छी मी बनवते ना ती खूप साध्या पद्धतीने सोप्या पद्धतीने बनवते. कुठलंही वाटण आज मी इथे वापरणार नाही, कारण आज पहिल्यांदाच महिनाभरातून बनते नॉनव्हेज, तर ते थोडं लाईटलीच असावं, साधं सिंपल असावं, म्हणून मी साधं बनवते. चवीपुरतं मीठ टाकलं आहे. आता या मच्छीला चोळून घ्यायचं आहे हे सगळे मसाले मीठ वगैरे. आता इथे ना मी गडबडीत कोथिंबीर टाकायला विसरली आहे, तर आता मी इथे कोथिंबीर पण टाकते दोघांवरती आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते. या मच्छीला व्यवस्थित चोळून घेते आणि आता ही मच्छी मी साईडला ठेवून देते, एक पंधरा ते वीस मिनटासाठी ठेवून देते. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघून झाल्यानंतर रेसिपी आवडली तर लाईक शेअर करायला मात्र विसरू नका. तर चला मच्छी छान मॅरिनेट झाली आहे. तर आता मी मच्छी फ्राय करून घेते. आता याच तव्यामध्ये मी आधी बोंबील फ्राय केले होते, त्यामुळे त्याच तव्यामध्ये मी तेल वाढवून घेतलं. तेल तापलं आहे. समप्रमाणामध्ये तांदूळ पीठ आणि रवा मिक्स करून घेतला आणि मच्छीला छान कोटिंग करून घेतलं आणि मच्छी दोन्ही बाजूनी व्यवस्थित फ्राय करून घेतली आहे. तांदळाचं पीठ आणि रव्याचं कोटिंग केलं की मच्छी छान कुरकुरीत होते. इकडे सार बनवण्यासाठी पण मी एका भांड्यामध्ये तेल गरम करून घेतलं आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या चेचून टाकल्यात, थोडंसं हिंग टाकलं आहे, हळद टाकलं आहे. त्यानंतर आपला घरगुती आगरी मसाला. आता मसाले टाकताना गॅस नेहमी स्लो करायचा किंवा एकतर थोड्या वेळासाठी बंद तरी करून घ्यायचा, म्हणजे मग मसाले करपत नाहीत. त्यानंतर चिंचेचा कोळ टाकला आहे मी, पाणी टाकलं आहे थोडं चिंचेचं.
आता साधं पाणी टाकून घेतलं आहे. तर आज मी जास्त नाही, थोडंसंच बनवणार आहे, त्यामुळे थोड्या क्वांटिटीमध्येच बनवणार आहे मी, म्हणून थोडंसंच पाणी टाकते आणि झाकण ठेवून झाकणात पाणी ठेवून एक वाफ काढून घेते. चार ते पाच मिनिटांनी मी झाकण काढलं आहे आणि या सारामध्ये आता आपल्याला मच्छी सोडायची आहे. मच्छी आधीच स्वच्छ धुवून घेतली होती आणि आता झाकण ठेवून झाकणात वर पाणी ठेवायचं आणि पाच मिनिटाची एक वाफ काढून घ्यायची. पाच मिनिटांनी मी झाकण काढलं, झाकणातलंच पाणी टाकलं या सारामध्ये. सार तयार आहे मच्छीचं. साध्या सोप्या पद्धतीचं सार तयार आहे. वरून हिरवीगार कोथिंबीर टाकली. तर आता मी गॅस बंद करून देते. मस्त आंबट तिखट असं सार तयार झालं आहे. तर बघा, आज मी कुठलंही वाटण वापरलं नाही, एकदम साध्या सोप्या पद्धतीने हे मच्छीचं सार मी आज तयार केलं आहे. आता थंड केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. बघा, छान तरी आली आपल्या साराला. इकडे आपली फिश फ्राय, मच्छी फ्राय पण तयार आहे. गाबोळी पण छान फ्राय झालेली आहे आणि आपलं हे श्रावण सोडण्यासाठीचं ताट पण आपल्या जेवणाचं वाढून तयार आहे. तर हे साध्या सोप्या पद्धतीचं जेवण तयार आहे. आज श्रावण आमचा फायनली सुटतोय. तर चला या जेवायला. आजची रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, take care. मस्त खा आणि स्वस्थ राहा.